नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज करायचे आहे गणपती बाप्पासाठी नैवेद्याला मोदक. तो मोदक मी आज करणार आहे उकडीचे मोदक. आणि मग त्यासाठी मला हवा होता ओला नारळ, पण नारळच आणला गेला नाही आणि मोदक तर आज खायचीच आहे. तर मी आता पटकन त्यासाठी एक आयडिया केलेली आहे, ती म्हणजे आपली खोबऱ्याची वाटी आहे, तिला एक अर्ध्या तासासाठी या पाण्यात त्याला भिजवून ठेवणार आहे आणि या पद्धतीने आपल्याला मोदक करायचे आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ थेटपर्यंत पहा. तर आपली खोबऱ्याची वाटी अर्धा एक तासापासून पाण्यात भिजत होती, तर आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे आणि ही वाटी पुसून घेऊया. पुसून घेतली तर खोबरंही छान ओलं झालेलं आहे. तर आपल्याला हिची ही काळी पाट या पद्धतीने काढून घ्यायची आहे. ते सर्व पाट काढून झालेली आहे मस्तच. तर आता आपण याला ह्या बारीक किसणीने याचा बारीक किस करून घेणार आहोत. अगदी ओल्या नारळाचा होतो त्या पद्धतीनेच होऊन राहिलेला आहे, तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर असा. आता आपण हा सर्व वाटी किसून घेऊया. किस आपला आता संपूर्ण तयार झालेला आहे. आता आपण छान सारण तयार करून घेऊया. मस्तच किस तयार झालेला आहे. गॅसवर कढाई ठेवली आहे, त्यात आपल्याला टाकायचं आहे 1 चमचा साजूक तूप आणि यात टाकायचं आहे आता नारळाचा किस. छान भाजून घ्यायचं आहे. आता खोबऱ्याचा किस हा रंग बदलीपर्यंत भाजत आला की आपण यात टाकणार आहोत चवीनुसार गूळ. याला पुन्हा मिक्स करत राहायचं आहे. गूळ आपण आपल्या आवडीप्रमाणे घालू शकतो. अगदी फिके हवे असतील तर कमी घाला, गोड आवडत असतील तर त्या पद्धतीने आपण या गुळाचा वापर करू शकतो. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर यात टाकायची आहे आपल्याला वेलदोडे जायफळची पूड. सारण आपलं छान परतलं जात आहे. तर त्यात आपल्याला टाकायचे आहे एक 5-6 काजू, 5-6 बदाम. याची आपण मिक्सरला बारीक पावडर करून घेऊया. ही पावडर आपण त्यात टाकून द्यायची आहे.
आता हे सारण आता पूर्णपणे तयार झालेलं आहे. आपण 2 मिनटं वाफवून घेऊया. सारण आपलं तयार झालं आहे, वाफ पण आली आहे आणि मोकळं मोकळं पण झालं आहे. आता आपण गॅस बंद करून द्यायचं आहे. आता आपण सारण करून घेऊया. सारणासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. मी 2 वाटी पीठ वापरणार आहे. अगदी हलकी वाटी भरायची आहे. 1 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध आपण यात घालणार आहोत. आता आपण हे दूध आणि पाणी उकळत आलं की त्यात आपण टाकणार आहोत 1 चमचा साजूक तूप आणि अजून 1 चमचा साजूक तूप टाकायचं आहे, म्हणजे 2 चमचे. आणि अगदी चिमूटभर असं मीठ घालायचं आहे आणि याला छान उकळी करून घ्यायची आहे. आता ह्या आपल्या दुधाला आणि पाण्याला छान उकळी आलेली आहे. गॅस आपण आता थोडासा कमी करून द्यायचा. आणि हे 2 वाटी पीठ मी गाळून घेतलेलं आहे, तांदळाची पिठी, ते आपण यात टाकून द्यायची आहे. आणि हळूवार याला आता मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. हे आपण छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता याची आपल्याला एक 5 मिनिटासाठी वाफ करून घ्यायची आहे. वाफ करून घेऊया. मस्त छान वाफ बसली, तुम्ही पाहू शकता. आता आपण याला एका ताटात काढून घ्यायचं आहे. आता हे सर्व पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. थोडं पाण्याची गरज वाटली तर आपण यात थोडंसं पाणी पण लावू शकतो. आणि मऊसूत एक 5 ते 10 मिनटं रगडून रगडून याला मऊ गोळा तयार करून घ्यायचा आहे. सारण छान झालेलं आहे, हे मळल्या पण छान गेलं आहे. तर मी आज मोदक साच्यात करणार आहे. तर साच्याला आपण सर्वात पहिले छान तूप लावून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून यात आपण तर सर्व आपण यात टाकून घेतलेलं आहे. आता यात आपल्याला सारण भरायचं आहे. पुन्हा आपण त्यावर या पद्धतीने पॅक करून द्यायचं.
आपला मोदक तयार. या पद्धतीने मी आता सर्व करून घेते. एका स्टीलच्या रोळीत कापड ओलं करून घेतलं आहे आणि त्यावर सर्व मोदक छान रचून दिले आहे. आता एक त्याच्यावर आपण छोटंसं छानसं असं केशर रचून देऊया. तर सर्वांवर आपण छान केशर लावून दिले आहे. आता आपण यांना वाफवून घेणार आहोत. एका मोठ्या भांड्यात पाणी उकळत ठेवलं आहे आणि त्याच्यावर आपण ही चाळण ठेवून देणार आहोत या पद्धतीने. आणि छान त्यांना एक 10 मिनटासाठी फुल गॅसवर वाफवूयात आणि मग नंतर 5 मिनटासाठी मीडियम गॅसवर वाफवायचं आहे. 15 मिनटं झाले आहे, आपण पाहून घेऊया कसे झाले ते. वा, अतिशय सुंदर, खूपच छान. केशरचाही रंग उतरला आहे आणि खूप छान शिजून गेलेले आहे. तर आता आपण गॅस बंद करून द्यायचा आहे. तसंच गरमागरम मोदकाचा आपण आता आपण नैवेद्यही दाखवून देऊया. खूप सुरेख असे झालेले आहेत. गरमागरम उकडीचे मोदक आणि त्याच्यावर छान अशी तुपाची धार टाकायची आहे आणि बाप्पांना आपल्याला तो नैवेद्य दाखवून द्यायचा आहे. तुम्हाला आजच्या मोदकांचा व्हिडिओ आणि आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायचं आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवे जुने रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.